नमस्कार मंडळी, चला तर आज आपण टॉप बनवणार आहोत. हा कस्टमरचा टॉप आहे. त्यांच्या सांगण्यानुसार मी सर्व काही केलेलं आहे. त्यासाठी मी जसं आपण ब्लाऊज कटिंग करतो त्याप्रमाणे मी वरती टॉपची कटिंग केलेली आहे. कटिंग केल्यानंतर ते अस्तर आणि कपडा जॉईन करून घेतलेला आहे. पाठीमागचा गला हा पलटी मारून घेतलेला आहे. पायपिंग वगैरे केलेली नाही आहे मी. त्यानंतर जे काही एक्स्ट्रा कपडा होता ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कटिंग करायचे आहे. पाठचा गला हा जरा जास्तच डीप ठेवलेला आहे. त्यानंतर पुढचा जो भाग असतो त्याला मी 2 अस्तर वापरलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे मला कप्स टाकायचे आहेत म्हणून. त्यासाठी जो गला आहे त्याला मी पलटी करून घेतलेला आहे, म्हणजे पायपिंग करण्याची गरज नाही आहे. आणि बाकीचा भाग आहे तो मी एक अस्तर कपड्याला जॉईन केलेला आहे आणि एक अस्तर ओपन ठेवलेला आहे, म्हणजे मला कप्समध्ये टाकण्यासाठी सोपा जाईल. अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप छान प्रकारे कोणत्याही प्रकारचा टॉप शिवू शकता. आणि ही पद्धत एकदमच सोपी आहे आणि करायलासुद्धा सोपी आहे आणि दिसायलाही छान आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करू. त्यानंतर हे जे भाग आहे पुढचा तो मी ओपन ठेवलेला आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करू शकता. मी टक्स हा 4 इंचाचा घेतलेला आहे. ते 4 इंचाच्या टक्सवर कप्सचा मिडल पॉईंट ठेवून अशा प्रकारे शिलाई करू शकता, किंवा तुम्हाला जर शिलाई मारता येत नसेल तर तुम्ही सुई दोऱ्याने एक टाका घातला तरी होईल. त्यानंतर अशा प्रकारे कपड्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मी खाली कमरपट्टी लावत आहे. तुम्ही पहिले सर्व भाग जॉईन करूनच कमरपट्टी लावा. मला आता सवय झालेली आहे, त्यामुळे मी डायरेक्ट कमरपट्टी जॉईन करायला घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कमरपट्टी जॉईन करायची आहे.
अशा प्रकारे आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. त्यांना हुकपट्टी आणि आयपट्टी करून घ्यायची आहे. त्यानंतर पाठचा गला, पुढचे भाग आणि हे लांब हातांचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी काही त्याला अस्तर लावलेला नाही आहे. अशा प्रकारे आहे. आणि ते सगळं जॉईन केल्यानंतर खाली ब्लाऊजला अम्ब्रेला टॉप होण्यासाठी मी बाकीचा कपडा घेतलेला आहे आणि खाली चुन्या पाडून ब्लाऊजलाच चुन्या पाडून खाली सोडलेला आहे. तर हा बघा, अशा प्रकारे आपला टॉप रेडी आहे. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. Thank you.